अमळनेर लायन्स क्लबची नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. डॉक्टर संदीप जोशी यांची अध्यक्षपदी तर महेंद्र पाटील यांची सचिवपदी तर नितीन विंचूरकर यांची खजिनदारपदी निवड झाली आहे. सामाजिक आणि सेवाभावी क्षेत्रात अग्रगण्य असलेल्या लायन्स क्लब अमळनेरची दोन हजार पंचवीस ते सव्वीस या वर्षासाठीची नवीन कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आली. क्लबच्या सदस्यांनी एकमताने या पदाधिकाऱ्यांची निवड केली आहे. नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण समारंभ येत्या रविवारी सहा जुलै रोजी सायंकाळी साडेसहा वाजता हॉटेल मिडटाऊन येथे आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्याला ज्येष्ठ कलाकार, लेखक, निर्माता, दिग्दर्शक अशोकजी समेळ आणि पी जी डी गिरीशजी सिसोदिया यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. लायन्स क्लब अमळनेरच्या पुढील वर्षाच्या समाजोपयोगी कार्यांना या नवीन कार्यकारिणीमुळे नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. एकोणपन्नास महाराष्ट्र बटालियन एन सी सी अमळनेरला गट मुख्यालय औरंगाबाद येथील कमांडर ब्रिगेडियर अनुप बरबरे यांनी चोवीस जून रोजी भेट दिली. त्यांना बटालियनचे समादेशक अधिकारी कर्नल अमित रे यांनी युनिटविषयी पूर्ण माहिती दिली. यावेळी बटालियनचे नेमलेले A N O, P I staff, civil staff, G C I हजर होते. कमांडर बरबरे यांनी प्रताप कॉलेज येथील समितीस भेट देऊन एन सी सी विषयी विचारणा केली. त्यांनी A N O, P I staff तसेच सिव्हिल स्टाफला एन सी सी अजून कशी ॲक्शन फास्ट करता येईल यावरती मार्गदर्शन केले. तसेच एन सी सीमुळे S S B, C D S तर्फे आर्मी अधिकारी तसेच अग्निवीर कसे होऊ शकतात व त्याचा कसा फायदा एन सी सीच्या विद्यार्थ्यांना होऊ शकतो याचे महत्त्व पटवून दिले. कोणत्याही संरक्षण खात्यात जाण्यासाठी एन सी सी हा प्लॅटफॉर्म उत्तम असल्याचे त्यांनी सांगितले. त्यांनी गार्ड ऑफ ऑनर तसेच बटालियनच्या कामाची पाहणी करून कौतुक केले. अमळनेर शहरातील अट्टल गुन्हेगाराला उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मुंडावरे यांनी तीन जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार केले आहे. तर चोपडा तालुक्यातील पिंपरी येथील एकाला पाच तालुक्यातून तीन महिन्यांसाठी हद्दपार केले आहे. अमळनेर शहरातील गांधलीपुरा भागातील दर्गा अली भागातील मोज्जम शेख शब्बीर याच्यावरती चोरी, घरफोडी, मालमत्ता नुकसान, मारहाण, एन डी पी एस सारखे सहा गुन्हे दाखल असून शहरात दहशत माजवतो. त्याच्यापासून जनतेची भीती असल्याने पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी मोज्जम विरोधात हद्दपारीचा प्रस्ताव तयार करून डीवायएसपी विनायक कोते यांच्याकडे पाठवला. डीवायएसपी कोते यांनी चौकशी करून अहवाल उपविभागीय अधिकारी नितीनकुमार मुंडावरे यांच्याकडे पाठवला. त्यावर सुनावणी घेऊन उपविभागीय अधिकारी नितीनकुमार मुंडावरे यांनी मुंबई पोलीस अधिनियमप्रमाणे मोज्जम याला जळगाव, धुळे, नंदुरबार जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार केले आहे.
तो जेथे राहील तेथे त्याने नजीकच्या पोलीस स्टेशनला हजेरी लावणे बंधनकारक असेल. त्याचप्रमाणे चोपडा तालुक्यातील अडावद पोलीस स्टेशन अंतर्गत पिंपरी येथील संजय रवींद्र इंगळे याच्यावर देखील विनयभंग, मारहाण, दादागिरी असे चार पाच गुन्हे दाखल असून त्याच्यापासून देखील जनतेला भीती वाटत असल्याने अडावद पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी त्याचा हद्दपारीचा प्रस्ताव पाठवला होता. त्यावर सुनावणी होऊन उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मुंडावरे यांनी संजय इंगळे चोपडा, यावल, रावेर, धरणगाव, अमळनेर या पाच तालुक्यातून तीन महिन्यांकरिता हद्दपार केले आहे. खानदेश शिक्षण मंडळाच्या इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट या संस्थेला A I C T E New Delhi यांनी दोन हजार पंचवीस ते सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून M C A Master of Computer Application या अभ्यासक्रमास मान्यता देण्यात आली आहे. प्रताप महाविद्यालयात बी बी ए बी सी एचा अभ्यासक्रम दोन हजार नऊ ते दहा या शैक्षणिक वर्षापासून सुरू करण्यात आला आहे. एम सी एचा अभ्यासक्रम सुरू झाल्याने विद्यार्थ्यांचा लाभ होणार आहे. अमळनेर तालुक्यातील जुनवणे रामेश्वर पळासदळे या रस्त्याची दुरावस्था झाली असून रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. जुनवणे रामेश्वर पळासदळे हा रस्ता दोन हजार दहामध्ये पंतप्रधान सडक योजनेतून झाला होता. आता रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने वाहन चालकांना मणक्याचे विकार होत असून वाहनांचे देखील प्रचंड प्रमाणात नुकसान होत आहे. या दोन्ही रस्त्यांची दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी पंचायत समितीचे माजी सभापती भोजमल पाटील यांनी केली आहे. अमळनेर रेल्वे स्थानकावरून एकाची दुचाकी लंपास झाल्याची घटना दिनांक बावीस जून रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास घडली. शिवशक्ती चौकातील गौरव सुभाष पाटील हे रेल्वे स्टेशनवर गेले असता त्यांची काळ्या आणि सिल्वर कलरची हिरो स्प्लेंडर कंपनीची मोटरसायकल क्रमांक एम एच अठरा बी एस अठ्ठ्याहत्तर एकाहत्तर ही स्टेशन बाहेर लावून ते जळगावला गेले होते. जळगाव येथून दुपारी दीड वाजता ते रेल्वेने परतले असता त्यांची दुचाकी लंपास झाल्याचे आढळून आले. याबाबत त्यांनी अमळनेर पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास police head constable Vinod Bhoi हे करीत आहेत.